Jetwan नगरात दोन गटात सशस्त्र राडा, युवकाची हत्या. अकोला शहरातील khadan police station हद्दीत येणारे Jetwan nagar येथे रविवारी सायंकाळी भर रस्त्यावर एका युवकाची धारदार शस्त्राने वार करून हत्या केल्याची घटना घडली. हल्लेखोर घटनास्थळावरून पळ काढण्यात यशस्वी झाले. दरम्यान जखमी युवकास उपचारार्थ दवाखान्यात नेले असता वैद्यकीय सूत्रांनी त्यास मृत घोषित केले. ही घटना पूर्व वैमनस्यातून दोन गटात झालेल्या वादातून घडली असल्याचे समोर येत आहे. या प्रकरणी खदान पोलिसांनी प्रशिक जावळे व मयूर मस्के या संशयितांना ताब्यात घेतले आहे. या घटनेत मृतक करण दशरथ शितोळे याचे मित्र वैभव पुरुषोत्तम शितोळे व विशाल गणेश वरोटे हे गंभीर जखमी झाले असून त्यांना खदान पोलिसांनी उपचारार्थ सर्वोपचार रुग्णालयात दाखल केले आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास खदान पोलीस करीत आहे. प्राप्त प्राथमिक माहितीनुसार रविवारी मृतक करण शितोळे हा सुटी असल्याने घरीच होता. मात्र सायंकाळच्या सुमारास आठवडाभराचे मजुरीचे पैसे आणण्याकरिता घरातून बाहेर जात असल्याचे त्याच्या आईस त्याने सांगितले. यानंतर तो मजुरीचे पैसे आणण्यास बाहेर पडला. मात्र थोड्या वेळाने त्याच्या आईला त्याने फोन करून सांगितले की मला काही युवक मारहाण करीत आहे, तू मला वाचवायला ये. यानंतर त्याची आई तशीच घटनास्थळाकडे धावत निघाली. मात्र घटनास्थळापर्यंत पोहोचण्यापूर्वीच तिचा मुलगा रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. यानंतर परिसरातील नागरिकांनी करण यास शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे उपचारार्थ भरती केले. मात्र तेथे वैद्यकीय सूत्रांनी त्यास मृत घोषित केले. यावेळी रुग्णालय परिसरात मृतकाच्या कुटुंबियांनी, नातेवाईक आणि शेजाऱ्यांनी आक्रोश केला.
मोबाईल भेटले काय की द्यायचे आहे? मोबाईल भेटले की?
त्याचं काय ना
विक्या नाही, विक्या विक्या एकच आहे तो विक्या.
विकी आणि एक परचित कोणता आहे?
प्रशिक.
हा, आणि एक विकी. ते म्हणते दुसऱ्या संग भांडण झालं तर यायला बोलावून घेतलं, मग हे गेले. या आईनं म्हणे मागं पुढे पाळण्या खुपसायचीच केली म्हणे, बक बक म्हणे. या आईच्याजवळ काहीच नव्हतं ना, पोरगं कोणा लेण्या देण्यात पडत नाही दादा. ते दाबून ठेवलं तर म्हणतीन की हे असं, म्हणून त्यासाठी ते जरा हिंडू राहिली.
नाव आलं म्हणजे
वर्षिक
काय बघता?
यायले रिपोर्ट.